श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या उखाण्यांच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी नवीन नवरीसाठी बारा महिन्यातील सणावारांचा मोठा लांबलचक उखाणा घेऊन आलेली आहे. हा जर उखाणा नवीन नवरीनं कोणत्याही हळदी कुंकाच्या कार्यक्रमासाठी किंवा इतर कोणत्याही कार्यक्रमासाठी घेतला तर त्या नवरीचं कौतुक केल्याशिवाय कोणीच राहू शकणार नाही असा हटके हा जो उखाणा आहे तर तो आहे. तर हा उखाणा आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अशा सुंदर उखाण्याला सुरुवात करूया. कांडून कुंडून पंचमी केली, कांडता कांडता लागला डोळा. कांडून कुंडून पंचमी केली, कांडता कांडता लागला डोळा, लगेच आला पोळा. पोळ्याचं खुडते गोंडे, गणपती आले वाकडतोंडे. गणेश चतुर्थीचे मोदक लाडू, लक्ष्मीबाईला जेवू घालू. लक्ष्मीची पाडू घाटी, लगेच आली पितरपाटी. पितरपाटीची निसते डाळ, घटाची घालते माळ. घटात घातले घटी, शिलांगणानं केली दाटी. घटात घातले घटी, शिलांगणानं केली दाटी. शिलांगणाचं घेते सोनं, दिवाळीनं केलं येणं. दिवाळीची लावते पणती, सट आली नेनती. सटीचा घडवते नागदिवा, संक्रांतीनं केला धावा. संक्रांतीचे घेते सुगड आणि पुनव दुगड. पुनवची दिंडी कणिक, त्यात शिमगा आला अनेक. शिमग्याचा खेळते रंग, पाडवा झाला दंग. शिमग्याचा खेळते रंग, पाडवा झाला दंग. पायलीची काढते सुजी, आदुलीचा काढते गरा. पायलीची काढते सुजी, आदुलीचा काढते गरा. एका वर्षात महिने बारा. एका वर्षात महिने बारा. बाराव्या महिन्यात घेतली अंगठी. बाराव्या महिन्यात घेतली अंगठी. अंगठीवर आहे बदामाची खूण. टिंबटिंबरावांचं नाव घेते, टिंबटिंब यांची सून.